मराठवाडा स्वातंत्र्य होऊन सतरा सप्टेंबर रोजी पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होऊन शहात्तर वर्षात प्रवेश करेल. मराठवाडा हा औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, जालना, लातूर, उस्मानाबाद आणि हिंगोली हे आठ जिल्हे मिळून तयार होतो. आजचा मराठवाडा गोदावरी नदी खोरे आणि त्याच्या आसपासचा तब्बल चौसष्ट हजार दोनशे शहाऐंशी चौरस किलोमीटर अशा विस्तीर्ण प्रदेशावर पसरलेला आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम हा स्वतंत्र भारताच्या इतिहासातील एक धगधगते पर्व आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात आला खरा, पण मराठवाडा स्वतंत्र होण्यास तब्बल सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस हे वर्ष उजाडावं लागलं. त्यानिमित्ताने मराठवाडा काय होता, निजामशाहीच्या काळात येथे काय परिस्थिती होती, त्या हुकुमशाही विरोधात जो लढा उभारला तो कसा होता आणि मराठवाडा निजामशाहीच्या जखडातून कसा मुक्त झाला ते जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale आणि आपण पाहत आहात माझे यूट्यूब चॅनल Rajendra Bhosale. मित्रांनो, भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, पण त्यावेळी संपूर्ण देश विविध संस्थानामध्ये विखुरलेला होता. त्यावेळी पाचशे पासष्ट पैकी पाचशे बासष्ट संस्थानांनी स्वतंत्र भारतात सामील होण्यासाठी सहमती दिली आणि ही संस्थाने स्वतंत्र भारतात विलीन झाली. मात्र हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने स्वतंत्र भारतात सामील झाली नव्हती. स्वातंत्र्यानंतर इंग्रजांची राजवट गेली, पण या तीन संस्थानातील लोक मात्र स्वतंत्र झाले नव्हते. त्या काळात मराठवाडा हा हैदराबाद संस्थानाचा भाग होता आणि मराठवाड्याच्या जनतेला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हैदराबादच्या निजामाविरोधात दीर्घ लढा द्यावा लागला. तसेच अनेकांना या लढ्यात त्यांच्या जीवाचे बलिदान द्यावे लागले. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा इतिहास जाणून घेण्यापूर्वी आपण प्रथम या प्रदेशाला मराठवाडा हे नाव कसे पडले ते समजून घेऊया. सम्राट अशोकाच्या सोळा महाजनपदापैकी दोन महाजनपदे, एक आश्मक आणि दुसरे मुलक, हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये नांदणारी. हे दोन्ही महाजनपद बहुतांश लोक महाराष्ट्री प्राकृत बोलणारी. सातवाहन राजा हाल यांनी सातशे गाथा एकत्र करून संपादित केलेला गया सप्तशती म्हणजेच गाथा सप्तशती ही प्राकृत मधून लिहिलेली निर्मिती. यात या गोदावरी खोऱ्यातील लोकांचे लोकजीवन प्रतिबिंबित झाले आहे. याचा एकच अर्थ होतो की हा प्रदेश म्हणजे मराठीचे आद्यरूप महाराष्ट्री प्राकृत बोलणारा प्रदेश. पुढे अनेकांनी या प्रदेशावर आपली हुकूमत गाजवली आणि सतराशे चोवीस मध्ये दिल्लीचा सुभेदार निजाम उल मुल्क या निजामशहाने हैदराबादमध्ये निजामशाही स्थापन केली. यात प्रामुख्याने तीन भाषा बोलणारे प्रदेश होते. यामध्ये तेलुगू आंध्र प्रदेश, कन्नड कर्नाटक आणि मराठी भाषा बोलणारा मराठवाडा. यात लातूर म्हणजे पूर्वाश्रमीचा उस्मानाबाद आणि मराठी बोलणाऱ्या लोकांचा शेवटचा भाग म्हणजे निजामाच्या काळात भाषेप्रमाणे प्रदेशाची नावे झाली आणि मराठी बोलणाऱ्या लोकांचा मराठवाडा हे नाव कायम राहिले.
एकोणीसशे अडतीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा मराठवाडा मुक्ती संग्रामाचा प्रमुख कालखंड म्हणून ओळखला जातो. याच काळात मराठवाडा निजामाच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी वेगवेगळी राजकीय आंदोलने, विद्यार्थी चळवळी इतकेच नाही तर सशस्त्र आंदोलने देखील झाली. हा विरोध मोडून काढण्यासाठी हैदराबादच्या निजामाने कासिम रझवी याच्या मदतीने रजाकार संघटनेची स्थापना केली होती आणि कासिम रझवी याने मराठवाड्यातील जनतेवर त्यावेळी अत्याचार करायला सुरुवात केली. निजामाने या रजाकार संघटनेचा वापर करून संस्थानातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. हा निजामाचा स्वतःचे राज्य वाचवण्याचा किंवा टिकवण्याचा एक प्रयत्न होता. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि त्यानंतर मराठवाड्यातील जनतेच्या विरोधाला आणखी चालना मिळाली. यातच निजामाच्या हुकुमशाही राजवटीला उघड उघड आव्हान म्हणून सात ऑगस्ट रोजी भारतीय संघराज्यात सामील होण्याचा दिवस आणि पंधरा ऑगस्ट भारताला स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. या आवाहनाला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर वेगवेगळे कृती कार्यक्रम हाती घेऊन निजामाच्या सत्तेची पाळेमुळे खणून काढण्यास सुरुवात झाली. देशाला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवण्याच्या आधीपासून मराठवाड्याचा बराच काळ निजामाच्या हैदराबाद राज्याचा भाग होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या बरोबरीने मराठवाड्याचा हा हैदराबाद मुक्ती संग्राम लढला गेला. निजामाच्या अन्यायी राजवटीतून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी मोठी चळवळ या काळात उभारण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व केले ते स्वामी रामानंद तीर्थ यांनी. हैदराबाद संस्थानामध्ये त्या काळात तेलंगणा, सध्याचा मराठवाडा आणि कर्नाटक राज्यातील काही भाग येत असे आणि हैदराबाद संस्थानाची त्यावेळची लोकसंख्या तब्बल एक कोटी साठ लाख होती. मुक्ततेसाठी लढा सुरू असताना रजाकारांचे जनतेवर अत्याचार करणे सुरूच होते. मात्र स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई सराफ, दिगंबरराव बिंदू, रविनारायण रेड्डी, भाऊसाहेब वैशंपायन, देवीसिंग चव्हाण, बाबासाहेब परांजपे, शंकरसिंग नाईक, विजयसिंग काबरा यासारख्या खंबीर नेतृत्वाखाली हा लढा खेड्यापाड्यात पोहोचला. सात सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी वल्लभभाई पटेल यांनी स्वतंत्र भारताच्या सैन्य दलाला हैदराबाद संस्थानावर पोलीस बळाचा वापर करण्याचा आदेश दिला. त्यानुसार तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑपरेशन पोलो सुरू करण्यात आले. या दरम्यान सतरा सप्टेंबरला निजामाने माघार घेतली आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला. हैदराबाद मुक्ती संग्राम यशस्वी करून मराठवाड्यातील जनतेने निजामाच्या अन्यायी राजवटीविरुद्ध लढा यशस्वी केला. तो दिवस होता सतरा सप्टेंबर. हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानंतर हैदराबाद विधानसभेत मराठवाड्यातील आमदारांनी केंद्र शासनास हैदराबादचे विभाजन करण्यास भाग पाडले. तसेच मराठवाडा सहित स्वतंत्र तेलंगणा व स्वतंत्र विदर्भ राज्य निर्मितीचाही डाव उधळून लावला. स्वतंत्र महाराष्ट्र निर्मितीच्या काळात मराठवाडा हे मराठी भाषिक आधारे महाराष्ट्रात सामील करण्यात आले.
संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या वेळी देखील मराठवाड्यातील जनतेने मोठे योगदान दिले. त्यानंतर एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन याबद्दलची ही थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.